काळकाई माता आहे, जी गावदेवी आहे कोतवाल बुद्रुकची आणि ती नवसाला पावणारी माता आहे. तिकडे आम्ही आलेलो आहोत आणि एक तुलाच बघायला
मावशी बरे ना? बघ कशी खाते.
माझी टीव्ही बिघडली.
काय
मस्त गरम गरम चहा दिले मावशीने आणि वडा आहे वडा.
घे खा नाही येऊ. आता पाव लिटर दूध,
मियाव बघा, मियाव पिल्लू आहे.
पाव लिटर त्यांच्यासाठी.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, कोकण म्हणजे स्वर्ग नाही का? आणि कोकणातली सकाळ खूप भन्नाट असते, तुम्हाला माहिती आहे. एकतर पावसाचा सीझन आहे, म्हणजे पावसाचं मोसम आहे एकतर, आणि सकाळ सकाळ बघा गेलं तर पा पक्ष्यांचा किलबिलाट, वाहणारे झरे, बाजूला वाहणारी नदी आणि खूप सुंदर असं वातावरण, डोंगरावर चालणारं धुकं, सगळं काही पाहायला मिळतं नाही का? आणि कोकणातलं सुख म्हणजेच कोकणातील Ganesh Utsav. आणि Ganesh Utsav मित्रांनो, आज पाच दिवस झाले Ganesh Utsav चालू आहे इकडे. आणि मुंबईवरून आल्यापासून मित्रांनो एवढा पाऊस पडतो ना की कुठेच बाहेर जायला देत नाही. खूप ठिकाणी आपल्याला खूप सारे गाव आपल्याला कव्हर करायचे होते, पण आपल्याला कुठे जायला नाही भेटलं, कारण एवढा पाऊस पडतो ना मित्रांनो, खूप पाऊस आहे. आज सुद्धा पाऊस आहे, पण आता सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहोत. तर म्हटलं चला आज संध्याकाळी दुपारी बाप्पाचं विसर्जनला पण जायचं आहे, तर सकाळी आपण जाऊन येऊया पटापट. तर चला मग आजच एक आपण निसर्ग आज पाहणार आहोत. चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून आणि व्हिडिओ एन्जॉय करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो, जाता जाता मस्त निसर्गरम्य म्हणजे आपलं वातावरण आहे आणि जाता जाता आम्ही आलेलो आहोत कोतवाल बुद्रुकमध्ये, जे आहे कोतवाल खुर्दच्या बाजूला. आणि कोतवाल बुद्रुक मधलेच काळकाई माता आहे, जी गावदेवी आहे कोतवाल बुद्रुकची आणि ती नवसाला पावणारी माता आहे. तिकडे आम्ही आलेलो आहोत. आणि एक शिमग्यामध्ये मी व्हिडिओ काढलेला ह्या गावदेवी मातेचा, तर ही नवस जिंकून घेते माता, तर तिकडे आपण जाऊया, दर्शन करूया आणि नंतर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मस्त काळकाई मातेचं आपण दर्शन करून झालेले आहोत. हा बाजूचा एवढा सभामंडप आहे, पूर्ण बांधलेला आहे. आणि मित्रांनो, जेव्हा हे मंदिर बांधलं ना, तिकडे बाजूला तुम्ही ज्या मूर्त्या पाहताय ना, पूर्ण दगडाच्या आहेत. ते जेव्हा मंदिर आपलं खोदकाम केलं ना, तेव्हा ह्या मूर्त्या भेटलेल्या आहेत या मंदिराच्या इकडे. तर तिकडे पण आपण थोडंसं दर्शन करूया आणि नंतर मग लगेच निघूया.
मस्त मित्रांनो, सकाळच्या वातावरणाची मस्त निसर्गाची मजा घेत घेत आपण पोहोचलेलो आहोत माझ्या मावशीच्या गावाला. आणि माझ्या मावशीचं गाव आहे कदमवाडी. आम्ही सिरसोना म्हणून पहिले बोलायचो. आणि बोलतात ना कोकणामधली मित्रांनो, एवढं सुंदर वातावरण का असतं पावसामध्ये? आजूबाजूला वाहणाऱ्या नद्या बघा, बाजूलाच नदी आहे इकडे आणि मध्येच इकडे मावशीचं माझ्या गाव आहे किंवा घर आहेत. पहिलं एकच घर होतं तुम्हाला मी सांगितलं, आणि आता खूप सारी घरं सगळ्यांनी बांधलेली आहेत जे मुंबईची मंडळी आहेत त्या लोकांनी. तर चला मग मावशीला पटापट भेटूया आणि पटापट मग निघूया.
सो मित्रांनो, आम्ही आलो आहे सपनाच्या मावशीच्या गावाला आणि इकडे बघू शकता तुम्ही किती मस्त वातावरण आहे आणि आता ढग नाही आहे, क्लिअर स्काय. आता या साईडला क्लिअर स्काय आहे आणि या साईडला थोडंसं भरलं आहे, पण ठीक आहे, पावसात काय आता पडणार नाही. आणि आपण मस्तपैकी चाललोय आता. सो बघूया आज काय खायला भेटतो, भूक लागली आता. हे बघा मावशी,
काय मग बरे आहे ना?
बरे आहेस ना?
मावशी बरे ना?
तुलाच बघायला आलं.
चल.
बरे ना तुम्ही?
हा बरे बरे, बाय बाय.
इथून या,
इकडे या, इकडं इकडं आम्ही इथनं दार लावले ना.
इथून या. वांगी झाली तू वांगी.
सो तुम्ही बघितलं आता मावशीना. सो आता भेटूया आपण आणि बघूया आपल्याला काय खायला मिळतो.
ती भाजीची केळी आहे.
खाली गेली, खाली बघ.
नाही
बारका आहे,
हम्म
दोन आहे.
येईल तो बाहेर. त्यांची आई नाही मांजराची.
आई ग ते चिकन आणून टाकले माझ्याकडे.
हा,
मग आता पाव लिटर दूध घेतो,
मियाव बघा, मियाव पिल्लू आहे.
पाव लिटर त्यांच्यासाठी दूध घेतो.
गावातून आणली मांजराला दोन पिल्लो. पाव लिटर दूध घेते मावशी मांजरांसाठी बघा, पिल्लांसाठी.
हो
ए तुम्ही पाव लिटर दूध पिता बघा,
हे बघ
हे बघा अजून एक आहे इकडे, दोन दोन पिल्लू आहे.
दोन आहेत. <laughs> दूध पिता तुम्ही?
मम्मी नाही तिची.
मम्मी नाही आहे, ते एकामेकाचे जोडीदार आहेत आहे ना.
हम्म
तुमच्या काय
म्हणजे
बघ कशी खाते
माझी टीव्ही बिघडली.
काय.
मस्त गरम गरम चहा दिले मावशीने आणि वडा आहे वडा.
घे खा ना, एक
ते आमच्या कोकणातले वडे बनवतात ते मावशीने बनवले. ते नाही खायत वडे,
आणि मियाव मियाव.
एक खाऊन दे, एकच खा एकच.
हा
ते वडे खात नाहीत. मावशी बोलते एक खा, खाल ना.
इकडे मस्त बघा केलीचे झाड आहे, इकडे आंब्याचे झाड आहे आणि इथून सरळ गेला खाली की नदी, मस्त वाहती नदी.
जायचं फक्त आम्हाला. सो मित्रांनो मस्त आता मावशीने गरम गरम चहा आणि वडा खाल्लेला आहे आम्ही. आता मावशी गरम गरम भाकरी बनवते आमच्यासाठी आणि ते पण चुलीवरती मस्तपैकी. छान वाटते ना चुलीवरची भाकरी. हे बघा, हे तर पाटू पाटूनच फिरतंय. <laughs> भाकर पाहिजे तुला? भाकरी पण खात असेल ना, का दूधच पितात?
नाही, भात खातात.
खातात ना.
हम्म, वशिनी बिशिनी.
एवढा पीठ का भिजवलास?
आता तुम्ही खाय की एक आणि दोन दिन बांधून असं बनवून दे.
मग दोनच भाकरी खायची नाही. कशाला बांधून, आई बनवते.
कारलं न्या व्हायचा.
तुझीच आहेत दोघी पण.
हा,
ए जनी मनी येता का कोतवालला?
अगं ते चिक्या पाट्याने आणून दिली इथं. तो तू कादरला तो तर मना पण त्याने कदर आणली.
आहे ना, आहे ना. आता दू अजून मोठमोठे होते तर अजून दूध लागल एक लिटरचा.
तर दूध आता नव.
अं? आता भात ना, भात नी भाकरी घाल त्यांना दोघांना पण.
हम्म, दूध आता त्यांना घालतोय.
उंदीर नसेल ना मग इकडे मांजर आहे तर?
आता होई अजून लहान आहे ती उंदीर आहे का तर इथं नाही, घर खाली नाही, वर आहे ती.
लहान आहेत ना? आहेत आहेत ना.
हम्म
म्हणजे मांजर असेल, हे असेल ना मांजर, तर उंदीर नाहीत घरी, म्हणून मांजर गावची लोक पाळतात. म्हणजे म्याव केलं की उंदीर पळून जातोय ना.
हम्म
जनी मनी जुळाची आहे काय ग तुम्ही? जिडवा आहे का? मस्त आहे ना. आणि त्याला माया बघा ना केवढी आहे, मांडीवरच येऊन आल्यापासून बसतायत. चला येतंय का साई? तर घ्या, हे पूर्ण हे करून टाकेल नेलं तर.
सो मावशी मस्तपैकी भाकरी बनवते इकडे आता,
गरम गरम
गरम गरम भाकरी.
आणि भरलेला कारला बनवलाय.
हा
हम्म
मज्जा येईल खायला, गावचं जेवण.
हम्म नदीचा बघ ना केवढा आवाज येतोय, किती पाणी असेल ना.
हम्म
बाजूलाच इकडे मित्रांनो खाली नदी आहे मस्तपैकी, मोठीच्या मोठी. आता आपण ह्या साईडने आलो इकडून ना, तिकडून छोट आहे नदी, म्हणजे छोटीशी व्हाळ आहे आणि इकडे खाली ती एकदम मोठी नदी आहे.
इथून खाली मगाशी सांगितलं ना.
हम्म ड्रोन शूट मधून दिसेल ना,
हम्म.
ड्रोन शूट केलंय ना त्याच्यामधून दिसेल ना नदी.
मित्रांनो हे बघा इकडे आपला नाश्ता, सकाळचा नाश्ता. आणि वाजले आता किती, अकरा. तर इकडे ह्याला काय म्हणतात, वडी ना, वडा, कोंबडी वडा, हा ना, कोंबडी वडा आहे.
वडा बोलतात. हम्म.
आणि कारल्याची भाजी माय फेवरेट. आणि इकडे भाकरी, इकडे चटणी आणि चटणीवर तूप आणि गाईचं प्युअर तूप आहे हे.
गाईचं तूप आहे ते. हम्म.
सो आता हे आपला नाश्ता आहे आजचं.
खावा.
आणि मावशीच्या घरी मस्त नाश्ता भेटतो. कधी पण आलो, कधी पण आलो ना तरी मस्त नाश्ता आणि मस्त जेवण पण असतं. तोंडात पाणी आलं आता, आधी खातो मी. एक नंबर वडी ना, मी खात नव्हतो पण सिरियसली एकदम मस्त आहे. आणि चटणी पण एक नंबर आहे तुपासोबत.
वडा खाल्ला त्यांनी दोन. मस्त मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करून आलेलो आहोत. मावशीने मस्त गरम गरम भाकरी आमच्यासाठी बनवलेली आणि चहा आणि आम्ही वडा पण खाल्लाय. तर आता आम्ही इकडे मागे मागच्या साईडला आलेलो आहोत. इकडे सगळ्या केळीच्या बागा आहेत मावशीच्या. मावशीने एक मोठीच्या मोठी केळ आम्हाला दिलेली आहे, भाजीसाठी दिली आहे, पण ती पिकेल सुद्धा माहिती नाही, लवकर पिकते की नाही, तर बघूया, भाजी करूया किंवा पिकली तर खाऊया नाही का. आणि आता आम्ही मावशीच्या इकडे मागे चाललेलो आहोत. जी आळूवडीची पाणी असतात ती देत आहेत कापून आणि थोडीशी चहापत्ती घेऊया, नंतर मग आपण निघूया. इकडे सगळी मावशीने बघा भाजीपाला लावलेला आहे. इकडे वांगी आहेत, कढीपत्त्याचं झाड आहे, रताळी वगैरे आहेत, मिरची वगैरे सगळी लावली खाली.
तुला पाच पाहिजे.
दुसरी मावशी पण आहे इकडे मुंबईला नेण्यासाठी. आईच्या इथे जगतच नाही का, आई लावते, बाबा नेऊन लावतात ना तिथे आईच्या परड्यात, जगतच नाही पात, काय माहिती ती वरती झाड आहेत म्हणून, हे मोकळं आहे ना. मस्त आणली बघा गवती पात आहे ना.
ही कपाशी अजून आणून दिली असते खाईना.
हा ना, अगं एवढ्या दिवस ती आई बोलत होती की चहापात आणि चहासाठी चहापात, आम्ही अद्रक आणूनच मग ते टाकून चहा पितो. इकडे जागा आहे ना चांगली लावायला. इकडे पण एक मोठाच्या मोठं बघा चहापत्तीचं झाड आहे.
बस भरपूर झाली.
तुम्हाला समजत नाही, ही लोक काय करतात, उन्हाळ्याची घेतात आणि सुकवतात आणि
हा हा
आणून ठेवतात.
बुके करतात.
हा
आणि जशी आपण चायची पात टाक चाय टाकतो, पूड टाकतो ना, तशीच ती ती एवढी आणि ती एवढी.
हा हा हा
हा कढीपत्ता हा नेतात, हा वाळवतात, कुटतात आणि आपण फोडणीला पाला टाकतो ना, तसा तो पाला टाकण्यापेक्षा ना ती बुकी टाकली ना तर तिथं चांगलं.
पूड करतात. हा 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 नाही करत.
पण तुम्ही करता हे, आम्हाला काय करायचं, आम्ही पान घेतो, टाकतो येईल.
बरोबर. हा टाकतो बरोबर.
हं?
ऐकलं का मित्रांनो, किती मस्त मावशीने आपली आयडिया सांगितलेली आहे.
हं?
दे त्याला काय ज- जगल
कशाला राहू द्या.
हं?
जगल व्हाय खाई नाही फुटतंय.
वांदर येतात ना,
दिली तर चार पाच तरी हवी, एवढी माणसानं व्हाया नको.
वांदर येतात ना मावशी?
हा.
जर मी आणतो तिकडनं घेऊन.
कुठे आहे? चला. नको नको नको, छोटी आहेत ती वांगी.
सोडलं. हम्म.
मस्त बघा, ही गावठी वांगी आहेत, छोटी छोटी आहेत. ही पण माझ्या मावशी आहेत, ही पण मावशी आणि ही पण मावशी आहे. आणि एवढी माया लावतात ना की जावंच नाही वाटत इथून, नाही का? <laughs> नाही पडणार तो. बघा बघा, हे ते ते बघा इकडे वरती आहे.
मला उतरायचं आहे खाली पण.
हा बघा चढायचं आहे, दुसरा गेलाय ना, जणी गेले वरती, मणी राहिले खाली.
हा, हा, हा.
<laughs> जणी मणी. हे बघा एक वरती आला इकडे, त्याच्यासोबत म्हणजे दोघं जण सोबतच असतात. ची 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 ची.
हम्म. सो मित्रांनो, थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, हलका हलका सरी पडतायत आणि असा मस्त नजारा आहे इकडचा.
पाना.
हे बघा मस्त.
पानं अशीच आहे.
करायची आणि मग उडी उडी कशा बटाट्याच्या करतो अशा करायच्या.
इकडे मस्त तुळशीचं झाड आहे आणि इकडे समोर बघा मस्त डोंगर आणि इकडे खाली शेती.
जा ऐकलं आणि फोन बिन करीत जा.
तर मित्रांनो, हे आहे निसर्ग
हा चल बाय.
सुंदर असा.
चल चांगली राहा काय, हा, आणि काळजी घे.
असू दे.
हो. ए चला जनी मनी, ओके टाटा बाय बाय. <laughs> ए जास्त मस्ती करू नका, ही लय मस्ती करते. हा हा ह्या ह्या शांत आहे.
हम्म. तिला देऊन टाकायचे. ते बघ गेलं चढून टारा टारा चढ.
चला बाय बाय
पाठी लागला आता तुमचे.
बाय बाय. पाठी लागणार हं?
हम्म.
साई बोलल घे घे.
आता बोलवलीस की बघ येतील जातील का नाही ते बघ.
हा ना, हे बघा वळवळ आहे, वळवळ आहे. अरे वा, अरे वा.
वळवळे आहेत. चला टाटा. चलायचं आणि वरती अडकवलं की ओरडायचं नाही का? चल मावशी. हा, तर फायनली मित्रांनो आता निघायची वेळ झालेली आहे. खूप वेळ आपण इकडे आपला काढलेला आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये मावशींशी गप्पा गोष्टी केली आणि खूप मस्त वाटलं. मावशीला आली भेटायला. आता कधी होळीला परत येऊ तेव्हा मावशी भेटेल, कारण मावशी गावीच राहते, फक्त तिला बरं नव्हतं म्हणून ती मुंबईला गेलेली. तर खूप छान वाटलं मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर एवढं भारी वाटतं ना. आणि मी आणि गरमागरम चुलीवरची भाकर आणि म्हणतात ना चटणी, त्यावरती तूप टाकून आणि भरलेलं कारलं, हा हा काय मज्जा आली मित्रांनो खायला, छान वाटलं. आता मावशीचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आणि बघा मधोमध बरोबर त्यांची घरं आहेत आणि इकडे एक नदी वाहते आणि तिकडे खाली एक नदी राहते आणि बरोबर मधोमध त्यांचं घर आहे. तर खूप छान वाटलं. आणि आता आपल्याला पटापट जायचं आहे. आज बाप्पाचं विसर्जन आहे पाच दिवसाच्या, तर बाप्पाला पण आपल्याला निरोप द्यायचा आहे, आपल्या लाडक्या बाप्पाला. तो पण आपला व्हिडिओ येणार आहे, कारण हा आपण व्हिडिओ इथेच एंडिंग करत आहोत. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नक्की शेअर करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचले जातील आणि सगळ्यांना या निसर्गाचा आस्वाद घेता येईल आणि निसर्गरम्य ठिकाण पाहता येतील. तर मित्रांनो भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, tata, bye bye. आणि मस्त मित्रांनो मला तर वाटतं की आम्ही बाहेर पडलो ना की <laughs> ऊन पडतं. मी आता आईला सांगणार आम्हाला रोज बाहेर पाठव नाही का. त्या दिवशी आपण इकडे गेलेलो उमरटला, तेव्हा पण असाच मोकळा झालेला पाऊस. तर मी ओके, टाटा, बाय बाय.